का गं बसलेलं निवांत इथं?
झाल्या भाकऱ्या वगैरे करून, आताच टाकले मटण शिजायला म्हणून बसले.
अगं कॅलेंडर बिलेंडर बघते का नाही वाचून? काय टाकलं मग ते मटण शिजायला, काय बघता का नाही बावताली उली तरी.
काय झालं?
हा तुला एवढी शाळा शिकली, लिहिली वाचा येत आहे म्हणल्या मग तरी बरं आहे. अगं आज काय काय देवाधर्माचा दिवस बिवस बघता का नाही? एखादा दिवस तरी जरा वाचित जा, बघत जा.
पण झालं काय काय आज?
आज कोण वर आहे बघितलं का तो? एखादच नाही कळत, सोमवार नाही कळत तुम्हाला, करत तरी काय?
एकादश आज?
हा आणि कशाला ग एवढी शाळा शिकून काय तुमचा फायदा?
अहो मला खरंच माहित नव्हतं की आज एकादश, नाही तर मीच केलं नसतं. मग डोक्यातच नाही आलं, कसं काय मी बघितलं नाही कॅलेंडर.
बघायचंच नाही बावताली, डोक्यात नाही आलं.
अहो मी नेहमी बघते आई, पहिल्यांदाच झालं असं, नाही आलं डोक्यात माझ्या.
तू मुदाम करीत असता तुम्हाला म्हातारी माणसं सुद्धा घरात कळाना ती देवाधर्माला त्यांना एकादशी सोमवार आहेत नाही ह्याचा तरी विचार करायचा ना जरा.
अहो मी नाही काय केलं, त्यांना खायची इच्छा होती म्हणून ते घेऊन आले, म्हणलं ठीक आहे आता आणलं तर केलं ना.
मग त्याचा बी बघत सोमवार कुठे गेला तो? तो सांगितला नाही का त्यांनीच आणलं होतं? सांग मला आधी.
त्यांनीच आणलेलं, त्यांना ओरडा.
तो सांगितला असेल, खरं बोला आधी तूच.
अहो खरं त्यांनी आणलेलं,
आणलं त्यांनी, पण तो आणाय सांगितलं का त्यांनी मनाने आणलं?
मनानेच आणलं त्यांनी, मला विचारलंच नाही.
नक्की सांग बरं का, नाही तर मग त्याचा सोमवार बघते, नाही तर मग मी तुई.
अहो अहो त्यांनी मला विचारलंच नाही, ते घेऊन आले डायरेक्ट म्हणून मी केलं. मग काय करणार आता?
त्याला बी उली तिला कळालं नाही का सोमवार आहे का नाही, घरच्यांचा विचार विचार काय करावा का नाही?
अहो आमच्या
एखादाच कळा ना, सोमवार कळा ना, तुम्ही का लेकर राहता का?
अहो डोक्यातच नाही आलं की एकादशी आज. झालं आता काय करू?
काय दरज बारीने झाला आता काय करू? तुझ्या आई बापाने असं शिकवलं का?
आई बाबावर जायची काय गरज आहे?
मग उली तिला कळत नाही काय?
आणलं तुमच्या पोराने आणि परत काढते माझेच आई बाप.
हा मग मग तुला उली तिला कळा ना का? एवढी शाळा शिकली म्हणल्यावर आपण लिहावा वाचावा बघावा कॅलेंडरात.
नव्हतं माझं लक्ष, नव्हतं माझं लक्ष.
कुठे गेलता तुझं लक्ष?
कमी कामं नसतात घरात,
घरादारात कामाधंद्यात नाही काय, रानात नाही जायचं, उन्हात तानात नुसतं घरात आहे मग तरी बरं आहे. घरातलं काम नको पद्धतशीर.
घरातली कामं पण करतच असते दिवसभर, बाहेर जाते कुठं?
मस्त नाही जात बाहेर, दिवसभर घरातच आहे, पण तरी पद्धतशीर आहे का?
पण मी म्हणते आई बापाचं नाव काढायची गरज काय आता?
मग तुला शाळा शिकवली म्हणल्या तुला कळून आहे का आई बापाने?
त्यांनी जेवढे संस्कार करायचे जिथपर्यंत करायचे तेवढे केले ना, झालं संपलं, गेले ते तिकडेच. आता झालं लग्न, आता तुम्हीच माझे आई बाप आहेत.
हा मग का नाही तो देणार धरलं ह्याला आज एकादश आहे का सोमवार आहे, मग का नाही तुझ्या आठवणीत आलं?
अहो आमच्या डोक्यातच नाही राहिला, आई तेच सांगते, त्यांनी आणलं म्हणून मी केलं.
तुमच्या डोक्यात आहे तरी काय, करता तरी काय तुम्ही?
त्यांना ओरडा मग.
अगं हुकलं चुकलं असन, आणलं असन, बाकीचे पोरं चोरं घेतं म्हणते नादवाद, पण घरात बाया माणसाचं लक्ष राहावा ना नीट, आपण बघावं ना बारीक चौकशी करून.
काय झालं की सगळं माझ्यावरच येऊन थांबतं प्रत्येकच वेळेला. लेकाला जरा कधीतरी बोलत जा, घ्यायचं त्याला, ओरडायचं जरा, तसं काय नाही करत.
अगं त्याला बोला ना तुला काय कमी करेन का काय? तू आता लोकाची काय?
तो लेकालाच बोलत जा आणि तुला पाया पडत जाऊ का मोकळी ठेवी जा.
लोक तुमचीच लेक आहे ना, मग आई बापाचं कशाला काढत असतं प्रत्येक वेळेला?
हा.
माझं माझं बोलत जा ना.
असं आहे का? मग तुला काय एवढा राग यायला पाहिजे नाका शेंड्याला? तुझं नसते आधी हुकली तर त्याला एखाद्या वेळेस म्हणले असते आज एकादशी नका आणू बरं का, तर त्यांनी आणलं नसतं. तुझं कर्तव्य नाही का सांगायचं?
माझं चुकलं बस.
हा मग असं सांगायचं आधी. आताच्या पुरीला हुकलं चुकलेलं सांगाय बी नको काय काय ग, एवढं कशाला का नाका शेंड्याला राग पाहिजे तुम्हाला?
अहो सांगत जा की, पण जरा प्रेमाने, शांततेत.
आणि मग
नुसतं यायचं न ओरडायचं ओरडायचं.
अगं मग तुम्हाला आता घरात सांगून कटाळा आलाय, कवर सांगू? हा
आत्ताच्या पोरी काय येड्या नाही की त्यांना काहीच कळत नाही.
अगं लय शाळा शिकल्यात, लय भारी इथं, पण त्यांच्या डोक्यातच नाही राहत, त्यांच्या डोक्यावरून जातं. हा ती मग हा मग ती काय म्हणतात ना, गाढवानी किती गीत गायली तरी ती तशीच आहे, काना मागून जात.
सारखं काय बोलता हो, आत्ताच्या पोरी आत्ताच्या पोरी.
हा कवर सांगावं बरं तुम्हाला.
आता झालं ना, चुकलं ना, आता किती वेळा तेच.
बरं तुमच्या मनाने करा, तुमच्या पद्धतीने, पण राग काही येऊन देऊ नका नाका शेंड्याला. कर तुझ्या मनाने पटन तस जाते मग आपली कर.